पुढची बातमी, लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे प्रत्येक उमेदवार हा आपला प्रचार वेगवेगळ्या पद्धतीनं करताना दिसून येतोय. buldhana लोकसभेसाठी निवडणूक लढवत असलेले अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर आज संतनगरी शेगाव येथे सभा घेत आहेत. तसंच या सभेच्या पूर्वी तुपकरांनी शहरातून एक भव्य रॅली सुद्धा काढली. याचाच आढावा घेतलाय संजय महाजन यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे आणि त्यानुसार प्रत्येक उमेदवार हा आपल्या आपल्या पद्धतीने प्रचाराला वेग देताना दिसत आहे. buldhana लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार असलेले शेतकरी नेते रविकांत तुपकर आज संत नगरी शेगाव येथे आपली एक रॅली घेत आहेत आणि या रॅलीनंतर त्यांची एक प्रचारसभा या ठिकाणी होत आहे. संपूर्ण मतदारसंघातून म्हणजे जिल्ह्यातून या ठिकाणी हे नागरिक येतील आणि रविकांत तुपकर यांच्या सभेला आतापासूनच गर्दी होत आहे. घरची खाऊन चटणी घर खाऊन घरची चटणी भाकर निवडून आणू रविकांत तुपकर अशा बॅनरखाली ही सभा होत आहे आणि प्रत्येक जो मतदार किंवा जो नागरिक या रॅलीला येणार आहेत ते घरून चटणी भाकर या ठिकाणी बांधून आणणार आहेत, शिदोरी बांधून आणणार आहेत आणि ते या ठिकाणी खाणार आणि त्यानंतर रॅली ही सुरू होणार आहे. तत्पूर्वी रविकांत तुपकर हे संत गजानन महाराज यांचं दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर एक विशाल अशी रॅली होऊन या सभेत, या प्रचार सभेत त्याचं रूपांतर होणार आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि ही निर्णायक सभा असणार आहे रविकांत तुपकर यांची आणि त्यामुळे या सभेची आतापासून जय्यत तयारी सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर आत्ताच शेगाव शहरात नागरिक या सभेसाठी येत आहेत आणि रविकांत तुपकर यांची ही निर्णायक सभा काही तासातच या ठिकाणी आता सुरू होणार आहे. कॅमेरामन शांताराम तायडेसह डॉक्टर संजय महाजन, ABP Majha, Shegaon, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.